नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी आता या शिवसेना शाखा जी मध्यवर्ती कार्यालय या शाखेत मी आलेलो आहे. माझ्यासमोर या संपूर्ण महिला आहेत. या अ, ब- अपक्ष उमेदवार विजय चौगुले यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी आलेले आहेत. शिवसेनेचे नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगुले हे आहेत, परंतु त- उमेदवारी न मिळाल्यामुळे त्यांनी सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव उमेदवारी अर्ज दाखल केला आणि आज ह्या सर्व महिला प्रचारासाठी उतरलेल्या आहेत. अ, अ, या ठिकाणी ज्या आहेत त्या महिला अ, हे आता बोलणार आहेत की चौगुले साहेब हे उमेदवार या ठिकाणी अ, आज निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. अनेक वर्षे ते राजकारणात आहेत, समाजकारणात आहेत. प्रत्येकाला वाटतं की विजय चौगुले हे आमदार झाले पाहिजेत आणि त्यांच्यासाठी तुम्ही या ठिकाणी प्रयत्न आज प्रचाराला निघालेले आहेत. तुम्ही मतदारांना काय आवाहन करणार आहात?
नमस्कार, मी प्रच मी स- मतदारांना आवाहन करते की विजय सा- विजय चौगुले साहेबांना बहुमताने विजयी करा, कारण की त्यांनी ऐरोलीत खूप कामं केली आहेत. गेले चाळीस वर्ष ते अ, राजकारणात आहेत आणि चाळीस वर्ष त्यांनी ऐरोल ऐरोलीसाठी खूप कामं केली आहेत आणि र रात्र दिवस ते बघत नाही. कधीही त्यांना फोन केला तरी ते प्रत्येकासाठी अवेलेबल असतात, प्रत्येकाचं सगळं ऐकून घेतात, सुख सुखामध्ये दुःखामध्ये ते असतात. आणि ते अजूनही आमदार झाले तर त्यांनी खूप चांगल्या प्रकारे ऐरोलीत कामं करतील, ऐरोलीला खूप सुधरवतील. म्हणून मला असं वाटतं की प्रत्येक मतदाराने प्रेशर कुकर हे त्यांचं चिन्ह आहे, त्यालाच मत द्यावं आणि विजय चौगुले साहेबांना बहुमताने विजयी करावं.
अ, एखादा तुम्ही असा अनुभव सांगाल का मला की चौगुले साहेबांच्याकडे तुम्ही गेलात आणि ते काम त्यांनी केलं आहे?
असे खूप अनुभव आहेत सांगायला. आता तर खूप येतात पण आहे त्यांचे व्हिडिओ की त्यांनी खूप लोकांची मदत केली. लाईट जाऊ दे, पाण्याचा प्रश्न असू दे किंवा ऐरोलीत काहीही घटना असू दे, एक त्यांना फोन केला की दोन तासात एक तासात ते काम झालं ह्याची गॅरंटी आहे आणि हे होतंच आणि हे ह्यापुढेही होत राहील. आता एक तासात होतं आहे, ह्याच्या पुढे अर्ध्या तासात ते काम झालेलं असेल.
नमस्कार. विजय चौगुले साहेब हे आपले स्थानिक उमेदवार आहेत, तर त्यांना आपण निवडून द्यायचं आहे. तर सर्वांनी मिळून आपण त्यांना निवडून देऊन आमदार करायचे आहे. आता आमदार व्हायच्या अगोदर साहेब आपली भरपूर कामं करत आहेत आणि आमदार झाल्याच्या नंतरसुद्धा भरपूर कामे करू शकतात, करणारे आहेत साहेब. त्यामुळे मी प्रत्येक म मतदाराला सांगेन की साहेबांनाच निवडून द्यायचं आणि आमदार करायचंच आहे.
तुम्ही काय सांगाल?
नमस्कार. विजय साहेब साहेब चौगुले साहेबांना म्हणजे मत ह्याच्या मागे त्यांनी भरपूर अशी काही कामं केली, महिलांसाठी म्हणा, मुलांसाठी म्हणा, ब- म्हणजे ऐरवलीमध्ये कोरोनाच्या काळात म्हणा ते रस्त्यावर उभा होते सगळ्यांसाठी, म्हणजे सगळ्यांच्या पाठीमागे एक वडील धाराभाऊ ना नेता असे म्हणून उभा होते. आणि त्यांना आता निवडून आले नव्हते आले तरी पण ते भरपूर कामं केले. मग आता निवडून हा सत्ता आल्यानंतर तर आणखी भरपूर चांगली कामं करणार.
अ, या ठिकाणी शासनाने जे महिलांसाठी जे दर महिन्याला पंधराशे रुपये हे जे घोषित केलं होतं, जाहीर केलं होतं आणि अ, ऐरोली विधानसभामधल्या असंख्य महिलांना ते अ, तुमच्या अकाउंटला येत आहेत, यासाठी विजय चौगुले यांनी कशा पद्धतीने तुम्हाला सहकार्य केलेलं आहे?
साहेबांनी जी माहिती त्यांच्यापर्यंत आली ती लवकरात लवकर आमच्यापर्यंत आणली. आम्ही खूप महिलांचे फॉर्म भरले, शाखेत बसून मी स्वतः फॉर्म भरलेत आणि प्रत्येक महिलेचा मला फोन आलेत की ताई आमचे पैसे आले. त्या पैशांनी त्यांनी दिवाळी साजरी केली. म्हणजे त्यांची परिस्थिती नसताना त्या लोकांना हे पैसे आले, त्यांना खूप आनंद झाला आणि खूप चांगल्या प्रसिद्धात प्र प्रसिद्धात आहे त्याला आणि खूप भरघोस लोकांना ते त्याचे लाभ झालेला आहे.
अ, तुम्ही पाहिलं असेल की विजय चौगुले हे गेले चाळीस वर्षापासून समाजकारणात, राजकारणात आहेत आणि अ, ते आमदार नसले तरीसुद्धा ते समाज सेवक म्हणून या ठिकाणी प्रत्येकाच्या अडीअडचणीला ते या ठिकाणी सामोरे जातात आणि प्रत्येकाला वाटतं की विजय चौगुले हेच आमदार व्हायला पाहिजेत आणि हे जनतेला पटवून देण्यासाठी, मतदारांना पटवून देण्यासाठी ह्या संपूर्ण महिला आता मोठ्या संख्येने मतदारांना भेटण्यासाठी जाणार आहेत. प्रबोधन दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशी,
आपली निशाणी लक्षात ठेवा.
Bureau report, Prabodhandisha News. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.